नमस्कार, मी गायक nachiket desai. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्रात एक असा आगळावेगळा इव्हेंट होणार आहे जो ह्या अगोदर कधीही झालेला नाही आहे. तो म्हणजे paragliding प्री वर्ल्ड कप दोन हजार चोवीस. हा पॅराग्लायडिंगचा प्री वर्ल्ड कप होणार आहे दिनांक बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान panchgani येथे. हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे time Maharashtra news web portal यांनी. त्याचबरोबर M S R D C, M I D C आणि एम टी डी सी यांचा महत्त्वपूर्ण सहभाग या इव्हेंटमध्ये असणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनात कायमच आकाशात उंच भरारी घेण्याची एक इच्छा असते. ती इच्छा भीतीपोटी अपूर्ण राहते. त्यामुळेच टाईम महाराष्ट्राने आपल्याला सगळ्यांना एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, ती म्हणजे पॅराग्लायडिंगची. ती भीती दूर घालवण्याची दिनांक बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान panchgani येथे. त्याचबरोबर ह्या इव्हेंटमध्ये तुम्हाला गाण्याचे अनेक कार्यक्रम ऐकायला मिळतील, बघायला मिळतील आणि पाचगणीच्या फ्रेश स्ट्रॉबेरीजचा आस्वाद घेता येईल. तर पुन्हा एकदा सगळ्यांना आठवण करू इच्छितो की दिनांक बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान panchgani येथे आपण सगळ्यांनी भरभरून गर्दी करावी आणि ह्या इव्हेंटला भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.